माधवनगरमध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती संघर्ष कला क्रीडा मंडळाच्या वतीने साजरी करण्यात आली. या कार्यक्रमास सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालिका जयश्रीताई पाटील, सांगली जिल्हा काँग्रेस अध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील, सरपंच अंजू तोरो, माजी सरपंच शोभाताई चव्हाण, माजी पोलीस पाटील बबन आवळे, माजी उपसरपंच सचिन पाटील, ग्रामपंचायत सदस्य सिकंदर बेपारी, सागर भोरे, दत्ता शिंदे, अनिल जाधव, शिवसेना शहर प्रमुख किरण पवार, सुभाष हातेकर, इसाक घाडगे, शलमोन घाडगे, रविलाल देवकुळे, सुशांत साबळे, चंदन बनसोडे, राकेश साबळे, देवदास साबळे, सुनील माने आदी मान्यवर व मंडळाचे कार्यकर्ते यांनी उपस्थित राहून अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून अभिवादन केले.